मनिबेली पहिल्या मतदान केंद्राचे अवकाळी पावसाने पत्रे उडवले. अवकाळी पावसामुळे मतदान कर्मचाऱ्यांचा मुक्काम. दुसऱ्या दिवशी तहसील कार्यालयाला साहित्य घेऊन पोहोचले.
गणेश या केंद्रावर बोलत आहोत. या ठिकाणी 6ला 5 मिनिटं कमी असताना वादळी वाऱ्यासह पाऊस आला. त्यानंतर सर्व कर्मचारी या ठिकाणी भयभीत झाले होते, परंतु तरी या ठिकाणी सर्व कर्मचारी सुरक्षित आहेत. BU, PU आणि सर्व कागदपत्र या ठिकाणी आम्ही अशा पद्धतीने या ठिकाणी ठेवलेले आहेत.
बंद करो.
सर्व या ठिकाणी पत्रे वगैरे फेकलेले आहेत, परंतु तरी या ठिकाणी मतदान प्रक्रिया ही पूर्ण झालेली आहे आणि सर्व कर्मचारी या ठिकाणी सुरक्षित आहेत. धन्यवाद.
नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील पहिल्या क्रमांकाचे मतदान केंद्र म्हणून ओळख असलेल्या मणिबेली येथील जीवन शाळेतील पत्र्याचे शेड उडाल्याने मोठे नुकसान झाले आहे. तसेच नर्मदा काठावरील थुवणी मतदान केंद्रावरील शाळेत देखील नुकसान झाले. वादळी वाऱ्यासह आलेल्या अवकाळी पावसामुळे सातपुड्यातील अतिदुर्गम भाग समजल्या जाणाऱ्या नर्मदा काठावरील मणिबेली आणि थुवणी गावात नर्मदा नवनिर्माण अभियान यांच्यामार्फत चालवल्या जाणाऱ्या जीवन शाळेतील वादळी वाऱ्यांमुळे शाळेचे पत्रे उडाले असून यात शाळेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. सुदैवाने शाळेला सुट्टी असल्याने मोठा अनर्थ टळला आहे. मात्र गावातील आदिवासी कुटुंबियांनी बांधकामासाठी साठवून ठेवलेले सिमेंट पाण्यात भिजले आणि मोठे नुकसान झाले. वादळी वाऱ्यामुळे घरे पडल्याने आदिवासी कुटुंबियांचे प्रचंड नुकसान झाले आहे. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यात देखील अवकाळी पावसाने हजेरी लावली. जिल्हा परिषद मराठी शाळेचे पत्रे उडाल्याने शाळेचे देखील मोठे नुकसान झाले आहे. तळोदा यात्रेत पावसाने प्रचंड नुकसान करीत अनेक घरांची पडझड झाल्याची घटना आहे. हातोडा पुलाजवळ रस्त्यावर झाड कोसळल्याने वाहतुकीत खोळंबा निर्माण झालाय. जिल्ह्यात झालेल्या अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे किरकोळ नुकसान झाल्याचं दिसून आलं आहे. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.